मार्च 2024 मध्ये शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या इयत्ता 10वीच्या बोर्डाचा निकाल दिनांक 27 मे 2024 रोजी ऑनलाईन जाहीर झाला आहे. त्या निकालात कळवण तालुक्यातील अभोणा येथील डांग सेवा मंडळ nashik संचलित जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल हा 97.34% इतका लागला आहे. या शाळेतील विद्यार्थी समीक्षा अनिल शिरसाट 93.80 इतके गुण संपादन करून प्रथम आली आहे, तर खुशी विलास पवार हिने 90.60% गुण संपादन करून द्वितीय क्रमांक पटकावला आहे. चैतन्य सुखदेव कुंभार याने 89.40% गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. तसेच दीपाली ज्ञानदेव मोरे हिने 89.40% गुण मिळवून चौथा क्रमांक पटकावला आहे. उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेच्या अध्यक्षा हेमलताताई बिडकर, उपाध्यक्ष दामोजी ठाकरे, सचिव मृणालताई जोशी, संचालक प्रभाकर पवार, संचालक देशपांडे सर, संचालक चंद्राते सर, संचालक अनिल पंडित भाऊसाहेब, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शिरोरे कल्पना कैलास, मोरे MS, पर्यवेक्षक बी व SS व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हार्दिक अभिनंदन केले.
दीदी, काय नाव तुझं?
खुशी विलास पवार.
कितवीला होती तू?
10वीला.
किती टक्के मार्क मिळाले?
90.60.
90.60. बरं, पुढं तुला काय करण्याची इच्छा आहे आणि शाळेबद्दल काय सांगशील, शिक्षकांबद्दल काय सांगशील?
शाळेबद्दल सांगायचं, शाळा खूप चांगली आहे आणि शाळेतले शिक्षक पण चांगले आहे. शिकवतात पण चांगले आणि शाळेच्या मुख्याध्यापिका पण खूप स्ट्रिक्ट आहेत.
तुला या शाळेमध्ये किती वर्ष झाले शिक्षण घेऊन?
मी या शाळेत 5वीपासून आहे.
5वी ते 10वीपर्यंत?
5वी ते 10वी या शाळेत केलेली आहे. आता पुढे 11वी 12वी पण या शाळेत करायची.
बरं, 5वी ते 10वीपर्यंतचा तुझा या शाळेतला प्रवास कसा झाला, त्याबद्दल शाळेचं वातावरण कसं होतं?
5वी ते 10वी शाळेचं वातावरण खूप स्ट्रिक्ट होतं. शिस्त चांगली आहे शाळेची. शिक्षक पण सगळे वेळेवर तास होतात, सगळे शिक्षक चांगले शिकवतात, मुलांना समजतं पण.
पुढं काय करण्याची इच्छा आहे?
मला पुढे 11वी 12वी करायची आहे आणि त्यानंतर मग पुढे.
बरं, तू पेपरला पहिल्या पेपरला आले असेल तेव्हा मनामध्ये काही धाकधूक होती का? पेपर कसा लिहावा किंवा मग पुढं काय करावं, त्याविषयी शिक्षकांनी काय मार्गदर्शन केलं तुला आणि पेपर सोडवताना काही अडचणी आल्या का?
नाही, आमच्या वर्ग शिक्षकांनी आमची पूर्वतयारी केलेली होती, सगळं समजवलेलं होतं आम्हाला पेपर कसे लिहायचे, काय लिहायचे, म्हणून आम्हाला एवढी भीती नव्हती.
डांग सेवा मंडळ संचलित जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अभोणा या आमच्या माध्यमिक विद्यालयाचा आज निकाल लागलेला आहे. तो निकाल, संपूर्ण निकाल जो आहे 10वीचा तो 97.34 लागलेला आहे. त्याच्यामध्ये 92 विद्यार्थी जे आहेत ते डिस्टिंक्शनमध्ये आलेले आहेत. ए ग्रेडमध्ये 62 विद्यार्थी आहेत आणि 24 विद्यार्थी जे आहेत ते बी ग्रेडमध्ये आहेत आणि त्यानंतर 5 विद्यार्थी जे आहेत ते पास क्लासमध्ये आलेले आहेत. असे एकूण 188 विद्यार्थी बसलेले होते, त्यापैकी 183 विद्यार्थी जे आहेत ते उत्तीर्ण झालेले आहेत. यामध्ये जर बघितलं तर वर्षभरामध्ये या विद्यार्थ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे अभ्यास करून त्यांचं जे यश आहे ते यश त्यांनी संपादन केलेले आहे. आता मागेच 12वीचा देखील निकाल लागलेला आहे आणि त्या 12वीच्या निकालाची सुद्धा परंपरा आमची उज्ज्वल अशी राहिलेली आहे. त्याच्यामध्ये आमचा तो सुद्धा निकाल 98.85% लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केलेलं आहे. 10वीमध्ये आता पहिली विद्यार्थिनी जी आहे समीक्षा शिरसाट, तिला 93.80% मिळालेले आहे. दुसरी जी विद्यार्थिनी आहे समीक्षा पवार, ती हिला 90.60% मिळालेले आहेत. आणि तिसरे जे विद्यार्थी आहे कुंभार चैतन्य, त्याला 89.40 आणि मोरे दीपाली हिला पण 89.40% मिळालेले आहेत. असे एकूण सर्व विद्यार्थी जे आहेत, जे आलेले आहेत, त्यांनी अतिशय मेहनतीने आणि चांगले मार्क्स गुणदान जे आहे ते त्यांनी मिळवलेले आहे. असंच यश त्यांनी पुढेही मिळावं आणि प्रामाणिकपणे अभ्यास करून त्यांनी यशाचं शिखर गाठावं अशी मी मनस्वी अपेक्षा करते.
मॅडम, आपण जर बघितलं तर अभोणा परिसर बघितला तर या भागामध्ये आदिवासी बहुल भाग आहे. आदिवासी विद्यार्थिनी विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असतात. त्यांना पुढं चालना मिळण्यासाठी पालकांनी काय उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि विद्यार्थ्यांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
मी तर या बाबतीत असं म्हणेल की शहरी भाग आणि ग्रामीण भाग याच्यामध्ये जरी फरक असला तरी पालकांनी विद्यार्थ्यांकडे चांगलं लक्ष दिलं तर ह्या शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थी चांगल्या पद्धतीने गुण मिळवू शकतात आणि यश जे आहे ते प्राप्त करू शकतात. विद्यार्थ्यांची मेहनत आणि पालकांचं लक्ष असलं आणि शिक्षकांनी पण विद्यार्थ्यांकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं तर निश्चितपणे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अंतर राहणार नाही असं मला वाटतं.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, कळवण.